राज्यात गोमांसावर बंदी असली तरी नगर शहरात सर्रासपणे गोवंशीय जनावरांची कत्तल सुरू असून या कत्तलखान्यांसाठी ग्रामीण भागातून जनावरे पुरवली जात असल्याचे वारंवार आढळून आले आहे. नगरमधील कत्तलखान्याचे नगर तालुक्यातील वाळके गावाशी असलेले कनेक्शनही अनेकदा उघड झाले आहे. पुन्हा एकदा वाळके गावात कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या गोवंशीय जनावरांची नगर तालुका पोलिसांनी सुटका केली. ही कारवाई रविवारी 17 डिसेंबरला पहाटेच्या सुमारास करण्यात आली. विशेष म्हणजे या कारवाईत सुटका केलेली सर्व लहान मोठी जनावरे ही देशी जातीचे असल्याचे समोर आले आहे. वाळके गावातील एका गोठ्यात देशी जातीची गोवंशीय जनावरे कत्तल करण्यासाठी दाटीवाटीने डांबून ठेवली आहेत असा एका व्यक्तीचा निनामी फोन शनिवारी रात्री 11च्या सुमारास पोलीस नियंत्रण कक्षाला आला. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक शिशिरकुमार देशमुख यांना कळवण्यात आले. त्यांनी रात्रगस्तीवर असलेले पोलीस उपनिरीक्षक युवराज चव्हाण यांना याबाबत कारवाईच्या सूचना दिल्या. उपनिरीक्षक चव्हाण यांनी सहाय्यक फौजदार BA Gunjal, police constable Sambhaji Borade, चालक पोलीस कॉन्स्टेबल गोरे यांच्यासह वाळके गाव गाठले. वाळके गावच्या शिवारात मुनाफ पटेल राहणार झेंडीगेट नगर यांच्या मालकीच्या मोकळ्या जागेत 4 गोवंश जातीची जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने त्यांना हालचाल करता येणार नाही अशा पद्धतीने बांधून ठेवून त्यांना पुरेसे अन्न, पाणी आणि निवारण न देता त्यांची उपासमार होईल अशा स्थितीत सापडली. पोलिसांनी या जनावरांची सुटका करत जागा मालक मुनाफ पटेल राहणार झेंडीगेट नगर याच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल संभाजी बोराडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.